मकर संक्रांती अगदी 8 ते 10 दिवसांवरती आलेली आहे आणि संक्रांती म्हणलं की आपल्याकडे तिळगुळाचे भरपूर पदार्थ बनवले जातात. इथे मी आज तिळगुळाची पोळी बनवलेली आहे. तिळगुळाच्या पोळ्या 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही पोळी अतिशय खुसखुशीत तयार झालेली आहे आणि तिळगुळाच्या पोळ्या जेवढ्या खुसखुशीत तयार होतात तितक्या त्या खायला छान लागतात. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता हे जे सारण आहे आतलं हे अगदी कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. चला तर मग आपण टाईम वाया न घालवता तिळगुळाच्या पोळ्या बनवायला सुरुवात करूयात. तिळगुळाच्या पोळ्या बनविण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅस चालू करून त्यावरती एक कढाई ठेवली. कढाईमध्ये 1 कप भरून तीळ घेतले. हे तीळ आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे शक्यतो पॉलिश न केलेलेच वापरायचे, म्हणजे ते खायला खूप चवदार लागतात. साधारणतः एक 5 ते 6 मिनिटांनंतर तीळ छान असे भाजले गेलेले आहेत. हलकासा याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. लगेच याच कढाईमध्ये आता मी पाव कप शेंगदाणे टाकून घेते. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 2.5 मिनिटांनंतर शेंगदाणेसुद्धा अगदी खमंग खरपूस असे भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा मी त्याच ताटामध्ये काढून घेते ज्या ताटामध्ये आपण तीळ काढून घेतले होते. भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे मी पूर्ण थंड करून घेतले आहेत. आता याला आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत. 2 बॅचेसमध्ये मी याला फिरवून घेणार आहे आणि हे आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवायचं आहे. एकदाच मिक्सर चालू करून फिरवून बिलकुल घ्यायचं नाही. मिक्सरमधून फिरवून घेतलं की याला आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पाहू शकता तुम्ही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे मी. आणि राहिलेले तीळ आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. सगळे तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. आता लगेच आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी जितके तीळ आणि शेंगदाणे घेतले होते तितकाच गूळ बारीक कट करून घेतला आहे. हा गूळ आपण आता या ताटामध्ये टाकून घेऊयात. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला पोळ्या किती गोड हव्या आहेत त्यानुसार तुम्ही थोडासा गूळ कमी जास्त करू शकता. आता हा गूळ आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला याला हातानेच मिक्स करायचं आहे.
आणि मिक्स करून झाला की पुन्हा एकदा आपल्याला याला आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ, गूळ आणि शेंगदाणे चांगले एकजीव होतील. चला तर मग आपण पुन्हा एकदा याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही माझ्या या कुकिंग चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावरतीही प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लगेच पाहता येईल. या ठिकाणी गूळ, तीळ आणि शेंगदाणे चांगले एकजीव झालेले आहेत. तिळगुळ पोळी बनविण्याचं हे सारण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. झाकण ठेवून जरा वेळ आपण याला साईडला ठेवूयात आणि पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे. या परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ छान असं चाळणीनं चाळून घ्यायचं. चिमूटभर मीठ टाकायचं आणि अर्धी पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम करून नाही घेतलं तरी चालेल. तेल पिठामध्ये हातानं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालं की आता लगेच हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एकदाच जास्त पाणी घालायचं नाही, जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट पण मळायचं नाही किंवा एकदम लूजसुद्धा मळायचं नाही आहे. आपण रोज चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ या ठिकाणी मळून झालेलं आहे. हे पीठ मी तुम्हाला दाबून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल पीठ कशा प्रकारे मळून घ्यायचं आहे ते. आता हे पीठ आपण 10 ते 15 मिनटं झाकून भिजत ठेवणार आहोत. जास्त वेळ ठेवायची गरज नाही, फक्त 10 ते 15 मिनिटंच ठेवणार आहोत. पीठ भिजत ठेवलेलं 15 मिनिट्स झालेले आहेत. आता पुन्हा एकदा याला मी छान मळून घेणार आहे आणि लगेच याच्या पोळ्या बनवायला घ्यायच्या आहेत. पोळ्या बनविण्यासाठी या ठिकाणी मी थोडंसं तांदळाचं सुकं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण जर तांदळाचं पीठ वापरलं तर ह्या ज्या पोळ्या तयार होतात ह्या चांगल्या क्रिस्पी तयार होतात, त्यामुळे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला पोळी किती मोठी हवी आहे त्यानुसार पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. तांदळाच्या या सुक्या पिठामध्ये मी हे बुडवला आणि याची आपल्याला छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, दोन्ही हाताच्या दोन्ही अंगठ्यांनी वाटी एकदम छान तयार झालेली आहे. आणि या वाटीमध्ये आता आपण जे सारण तयार करून घेतलं होतं पोळीमध्ये भरण्यासाठी ते टाकून घ्यायचं आपल्याला.
व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि सारण भरून झालं की पुन्हा ही वाटी आपल्याला क्लोज करून घ्यायची आहे. तर आपल्या हाताच्या पाचही बोटांचा वापर करून गोल गोल फिरवत ही जी वाटी आहे ही क्लोज करायची. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. वाटी क्लोज करून झाली, यामध्ये व्यवस्थित असं सारण भरलं गेलं की पुन्हा एकदा याला तांदळाच्या सुक्या पिठामध्ये दोन्ही साईडनं बुडवून घ्यायचं आणि लगेच आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना लक्षात ठेवायचं, एकदम हलक्या हातानं आपल्याला पोळी लाटायची आहे, जोरात बिलकुल प्रेस करायचं नाही. जितक्या हलक्या हातानं तुम्हाला पोळी लाटता येईल तितक्या हलक्या हातानं पोळी लाटून घ्यायची, म्हणजे फुटत नाही. आणि पोळी दोन्ही पण साईडनं लाटून घ्यायची, एकाच साईडनं लाटायची नाही, उलटपालट करून दोन्ही साईडनं छान अशी लाटायची आहे. एकदम जाड लाटायची नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. या ठिकाणी पोळी लाटून झाली आहे. आता लगेच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडे आधीच गॅस चालू करून तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तव्यावरती सुरुवातीला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि लगेच लाटून घेतलेली पोळी आपण तव्यावरती टाकून घेऊयात. एक 10 ते 15 सेकंद झाले की लगेच आपल्याला याला पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, छान पचली आहे पोळी. दुसऱ्या साईडनं पण 10 ते 15 सेकंद भाजली की लगेच पलटायची. असंच आलट पलट करून पोळी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना दोन्ही पण साईडनं आपल्याला पोळीवरती तूप लावायचं आहे. तिळगुळाच्या पोळ्या बनवत असताना शक्यतो तेलाच्या ऐवजी तूपच वापरायचं, म्हणजे ह्या पोळ्या खायला खूप चवदार लागतात. हे पहा, आणि या ठिकाणी ही तिळगुळाची पोळी मस्त फुललेली पण आहे. दोन्ही पण साईडनं पोळीवरती मी तूप लावून घेतलेलं आहे आणि पोळी छान अशी भाजून घेतलेली आहे. पोळी भाजत असताना मी या ठिकाणी गॅसची स्पीड फुल ठेवलेली आहे. फुल स्पीडवरती मी या पोळ्या भाजून घेतल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला राहिलेल्या सगळ्या पिठाच्या तिळगुळाच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला आणखी एक तिळगुळाची पोळी तयार करून दाखवते. सेम प्रोसेस आहे. पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा, त्याला एकदा सुक्या तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं. वाटी तयार करून यामध्ये आपण जे तिळगुळ आणि शेंगदाण्याचं सारण तयार करून घेतलं होतं ते भरून घ्यायचं. हाताच्या पाचही बोटांचा वापर करून वाटी क्लोज करायची. पुन्हा एकदा याला तांदळाच्या सुक्या पिठामध्ये बुडवायचं आणि ही पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना ती आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटायची, दोन्ही पण साईडनं लाटायची, म्हणजे यामध्ये भरलेलं जे सारण आहे ते अगदी कडेपर्यंत पोहोचलं जातं.
पोळी लाटून झाली की तव्यावरती आपल्याला सुरुवातीला थोडंसं तूप पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावरती ही लाटलेली पोळी टाकायची. दोन्ही पण साईडनं पोळी छान अशी भाजायची. पोळी भाजत असताना त्यावरती तेलाच्या ऐवजी आपल्याला तूपच लावायचं आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या तिळगुळाच्या पोळ्या तयार करून घेतल्या आहेत. 1 कप तिळामध्ये जवळपास माझ्या या ठिकाणी 10 ते 11 पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर या संक्रांतीला तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तिळगुळाच्या पोळ्या नक्की करून पहा. बनवून घेतलेल्या या तिळगुळाच्या पोळ्या 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात, याला काहीही होत नाही. हे पहा, पोळ्या अगदी खुसखुशीत तयार झालेल्या आहेत आणि यातलं जे सारण आहे हे अगदी कडेपर्यंत पोहोचलेलं आहे आणि खायला तर या खूपच छान लागतात. जर तुम्हाला आपली आजची ही तिळगुळाच्या पोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye, thank you.